नमस्कार, आज आपण एका भन्नाट नवीन संशोधनाबद्दल बोलणार आहोत. हे संशोधन आपल्याला सांगतं की उपवासाच्या वेळी आपलं शरीर फॅट्स नक्की कसं जाळतं आणि यात एक मोठा ट्विस्ट आहे. हा प्रश्न तसा एकदम बेसिक आहे, बरोबर? जेव्हा आपण काहीच खात नाही, तेव्हा शरीराला एनर्जी कुठून मिळते? साहजिकच साठवलेल्या फॅट्समधून. पण ही प्रोसेस वाटते तितकी सरळ नाहीये. आणि खरी गंमत तर इथेच सुरू होते. सायंटिस्ट लोकांना काय दिसलं की फॅट बर्न करणारी जी आपली नेहमीची सिस्टीम आहे, ती उपवासाच्या वेळी फास्ट होण्याऐवजी उलट स्लो होते. मग प्रश्न पडतो की फॅट जाते तरी कुठे? चला, या विश्लेषणात हेच कोडं सोडवूया.
तर सुरुवात करूया या सायंटिफिक पझलने. आपल्या शरीराच्या आत असं नेमकं काय घडतंय जे आपल्या अपेक्षांच्या अगदी विरुद्ध आहे?
साधारणपणे काय होतं, जेव्हा आपण कमी कॅलरीज घेतो तेव्हा शरीर लायपोलिसिस नावाची एक प्रोसेस वापरतं. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपल्या फॅट सेल्समधले एन्झाईम्स फॅटचे छोटे छोटे कण तोडतात आणि एनर्जीसाठी रक्तामध्ये पाठवून देतात.
पण इथेच एक धक्कादायक गोष्ट समोर आली. सायंटिस्ट लोकांना असं दिसलं की लायपोलिसिससाठी जे एन्झाईम्स लागतात त्यांची संख्या वाढायच्या ऐवजी कमी झाली होती. हा तर खूप मोठा विरोधाभास आहे. म्हणजे फॅट तर रिलीज होत आहे, पण ते रिलीज करणारी मशिनरीच कमी झाली आहे. असं कसं शक्य आहे?
याचा सरळ सरळ अर्थ एकच होतो, आपलं शरीर काहीतरी वेगळंच करत होतं. ते एक सिक्रेट वेपन, एक गुप्त शस्त्र वापरत होतं, जे जास्त पॉवरफुल आणि जास्त प्रभावी होतं.
आणि या सिक्रेट वेपनचं नाव आहे लायपोफेजी. हा ऑटोफेजीचाच एक खास प्रकार आहे. यात काय होतं तर आपली पेशी फॅटचा एक एक कण तोडत बसत नाही, तर एकदम हजारो कणांना एका मोठ्या पिशवीत म्हणजे वेसिकलमध्ये बंद करते आणि एकाच वेळी त्यांचा फडशा पाडते.
म्हणजे मुद्दा काय, तर उपवासाच्या वेळी आपले फॅट सेल्स त्या नेहमीच्या लायपोलिसिसवर अवलंबून नव्हते, तर ते या सुपर एफिशियंट लायपोफेजी प्रोसेसला ॲक्टिवेट करत होते.
या दोन प्रोसेसमधला फरक समजून घ्यायचा असेल ना, तर असं समजा की सामान्य लायपोलिसिस म्हणजे नळातून टपटपणारं पाणी, तर लायपोफेजी म्हणजे एकदम धरणाचे सगळे दरवाजे उघडल्यासारखं आहे. एक अगदी हळू आणि स्थिर, तर दुसरं प्रचंड वेगवान आणि पॉवरफुल.
आता याचा अर्थ असा नाही की शरीर फक्त एकच पद्धत वापरतं. नाही, सायंटिस्ट लोकांना असं कळलं की शरीर या दोन्ही सिस्टम्सचं खूप हुशारीने स्टेप बाय स्टेप वापर करतं.
उपवासाच्या सुरुवातीच्या काळात आपलं शरीर हार्मोन्सच्या सिग्नलवर चालणारे ते नॉर्मल लायपोलिसिस वापरतं, पण जसा जसा उपवासाचा वेळ वाढतो तसं शरीर एका सिस्टीममधून दुसऱ्या सिस्टीममध्ये स्विच करतं. यालाच मेटाबॉलिक हँडओव्हर किंवा चयापचयाची अदलाबदल म्हणतात आणि मग लायपोफेजी सूत्र हातात घेते. पण मग एक प्रश्न मनात येतोच, शरीराला हे असं स्विच करण्याची गरज का पडते? सुरुवातीपासूनच ती पॉवरफुल पद्धत का वापरत नाही? यावर सायंटिस्ट लोकांचे दोन अंदाज आहेत. पहिला अंदाज असा की सुरुवातीला हार्मोन्समुळे फॅट बर्न होतं, पण उपवास पुढे गेल्यावर शरीराला मिळणारे सिग्नल्स बदलतात आणि ते लायपोफेजीला ॲक्टिवेट करतात. आणि दुसरा अंदाज असा आहे की शरीराची एनर्जीची गरज इतकी प्रचंड वाढते की लायपोलिसिसची ती हळू प्रोसेस पुरेशी पडत नाही आणि मग शरीराला नाईलाजाने ते धरणाचे दरवाजे उघडावे लागतात.
ठीक आहे, हे सगळं तर प्राण्यांवरच्या प्रयोगांमध्ये दिसलं, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे आपल्यात म्हणजे माणसांमध्ये पण घडतं का? चला बघूया. आणि याचं उत्तर हो असं दिसतंय. ज्या लोकांनी दहा दिवस उपवास केला होता, त्यांच्या फॅट टिश्यूजचे सॅम्पल्स जेव्हा तपासले, तेव्हा सायंटिस्ट लोकांना असं दिसलं की लायपोफेजीला कंट्रोल करणारे जे जीन्स आहेत, त्यांचं काम खूप जास्त वाढलं होतं. हा एक खूप मोठा पुरावा आहे.
एवढंच नाही, त्यांनी अजून एक इंटरेस्टिंग प्रयोग केला. जेव्हा माणसांच्या फॅट सॅम्पल्समध्ये ही ऑटोफेजीची प्रोसेस मुद्दाम थांबवण्यात आली, तेव्हा फॅट रिलीज होण्याचं स्पीड एकदम कमी झाला. यावरून एकदम स्पष्ट होतं की माणसांमध्ये सुद्धा फॅट कमी करण्यात लायपोफेजीचा खूप मोठा रोल आहे.
तर मग या सगळ्या माहितीमधून आपण काय शिकलो? या नवीन आणि एक्साइटिंग शोधाचा नेमका अर्थ काय आहे?
सोप्या भाषेत सांगायचं तर, उपवासामुळे एक सुपरचार्ज्ड फॅट बर्निंग सिस्टीम चालू होते. ही सिस्टीम नेहमीच्या पद्धतीपेक्षा खूप जास्त एफिशियंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं आपल्या माणसांच्या शरीरातही घडतं याचे पक्के पुरावे आहेत.
या रिसर्चमधलं एक वाक्य या सगळ्या शोधाचं सार सांगून जातं. उपवास ऑटोफेजी प्रणालींचा वापर करून फॅट लॉसच्या प्रक्रियेला सुपरचार्ज करतो, ज्यामुळे साठवलेली चरबी खूप वेगाने तोडली जाते. खरंच अविश्वसनीय आहे हे.
आणि या शोधाचं महत्त्व फक्त इथपर्यंतच नाहीये. यातून आपल्याला आपल्या फॅट सेल्स आणि आपली इम्यून सिस्टीम यांच्या पेशींमध्ये जे संभाषण चालतं, त्याबद्दलही नवीन माहिती मिळते आणि ते स्वतःचे खूप मोठं आणि इंटरेस्टिंग फील्ड आहे.
तर मग जाता जाता एक विचार मनात येतोच की जर आपल्या शरीरात फॅट जाळण्याची इतकी कॉम्प्लेक्स आणि इतकी हुशार सिस्टीम लपलेली असेल, तर मग अजून अशी कितीतरी आश्चर्यकारक रहस्य आपल्या आत दडलेली असतील, जी अजून आपल्याला शोधायची आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?